तुम्हाला आठवतंय जेव्हा एकनाथ शिंदे यांनी उठाव केला तेव्हा शिवसेना पक्षावर, मातोश्रीवर ते दावा करतील अशी भीती ठाकरे गटानं व्यक्त केली होती. शिवसेनेच्या खात्यात असलेले 50 लाख रुपये ठाकरे गटाला द्यावेत अशी मागणी करणारं पत्र ठाकरे गटाच्या नेत्यांना एकनाथ शिंदे यांना पाठवलं होतं आणि शिंदे यांनी पक्षाचे ते पैसे ठाकरे गटाला परत केले होते. ही घटना काय सांगते? यातून आपण काय बोध घ्यायचा? शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe यांनी एका कार्यक्रमात केलेल्या धक्कादायक वक्तव्याचे पडसाद अजूनही उमटत आहेत. शिवसेनेत पद मिळवण्यासाठी 2 मर्सिडीज गाड्या द्याव्या लागायच्या असा धक्कादायक आरोप neelam gorhe यांनी केला होता. या वक्तव्यानंतर ठाकरे गट neelam gorhe यांच्यावर अक्षरशः तुटून पडला. त्यांच्या या विधानानंतर राज्यातील आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगलेलं असताना आता यात nitesh rane यांचीही एंट्री झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी neelam gorhe यांची पाठराखण करायला हवी असंही nitesh rane म्हणालेत. नेमकं काय म्हणालेत nitesh rane? त्यांनी केलेल्या वक्तव्यांमध्ये काही तथ्य खरंच आहे का? आणि आता त्यांच्या या जळजळीत वक्तव्यानंतर राजकारणात आणखीन वातावरण तापण्याची शक्यता आहे का? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शिवसेनेच्या नेत्या neelam gorhe यांनी दिल्लीमध्ये आयोजित मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलताना uddhav thackeray यांच्या शिवसेनेत एका पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या असं विधान केलं आणि त्यांच्या या विधानानंतर राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. shivsena उबाठा पक्षानं आगपाखड सुरू केली आहे. पक्षाच्या आतल्या बाबी चव्हाट्यावर आल्यामुळे ठाकरे गट अक्षरशः बिथरलाय. आता neelam gorhe यांना मर्सिडीज म्हणजे मर्सिडीजच्या किमती एवढे पैसे असं म्हणायचं होतं, पण नेत्यांनी शब्दशः अर्थ घेतला आणि त्यांच्या आरोपांना वेगळाच रंग दिला. मंत्री nitesh rane यांनीही neelam गोऱ्हेंच्या समर्थनार्थ विधानं केली आहेत. असं करताना त्यांनीही मातोश्रीच्या भ्रष्टाचाराचं वाभाडं काढलंय. ते काय म्हणाले ते आधी पाहूयात. जे जुने शिवसैनिक आहेत त्या प्रत्येकाला neelam gorhe जे बोलल्या ते सत्य असल्याचं माहीत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी neelam gorhe यांची पाठराखण करायलाच हवी. एवढंच नाही तर uddhav thackeray यांची असंख्य बिले एकनाथ शिंदे यांनीच भरली आहेत. uddhav thackeray यांच्या घरी जाणाऱ्या साड्या, परफ्यूम, गाडीचे पेट्रोल, खाजगी विमानाची बिलं तसेच घराचं एसी सुद्धा त्यांचं नाही हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळे त्यांनी कधीतरी रंगमंचावर येऊन चर्चा करावी अशी मागणी सुद्धा मंत्री nitesh rane यांनी केली आहे. बरं, ते एवढ्यावरच थांबले नाही तर neelam gorhe काहीही वाईट बोलल्या नाहीयेत, मात्र मातोश्रींच्या वहिनींना हे सत्य असल्यामुळे झोंबलं असा टोलाही nitesh rane यांनी लगावला आहे. आता यावरही आरोप प्रत्यारोप होणार यात काही शंका नाही, पण neelam gorhe नंतर आता nitesh rane यांनी ठाकरे पक्षाबद्दल केलेल्या भाष्यानंतर neelam gorhe यांनी केलेले वक्तव्य हे खरंच आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. आणि असं नसेल तर संजय राऊत यांच्यापेक्षा uddhav thackeray यावर पुढे येऊन का बोलत नाहीत असा प्रश्न सुद्धा इथे निर्माण होतोय. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही neelam gorhe यांच्या वक्तव्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. neelam gorhe जे काही बोलल्या होत्या त्यामुळे ठाकरे सेनेकडून त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावाही ठोकण्यात आलाय.
पण त्याबरोबरच खासदार संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्यासह शरद पवार यांनी सुद्धा neelam gorhe यांचे वक्तव्य मूर्खपणाचे असल्याचं म्हटलं होतं. मात्र nitesh rane नंतर आता एकनाथ शिंदेही neelam gorhe यांच्या बाजूनेच बोलले. neelam gorhe यांनी त्यांचे काळे धंदे बाहेर काढले, त्यामुळे त्यांना मिरची झोंबली, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावलाय. बरं, एवढंच नाही तर neelam gorhe त्यांच्याबाबत आत्ताच बोलल्यात असं नाही, यापूर्वी अनेक लोक बोलले आहेत. राज ठाकरे बोलले त्यांना खोके नाही तर कंटेनर लागतात. निवडणुकीच्या काळात तर उद्धव ठाकरेंकडून दमडीही सुटत नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणाले होते आणि त्यावरून उद्धव ठाकरेंचा स्वभाव जाहीर होतो. नारायण राणे, रामदास कदम, nitesh rane, निलेश राणे यापूर्वी सुद्धा बोलले आहेत. एकनाथ शिंदे पुढे म्हणतात की नीलम गोऱ्हेवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे तुम्हाला शोभत नाही. त्या खरे बोलल्या, आमची देना बँक आहे आणि समोर लेना बँक आहे. नीलमताई जे बोलल्या ते कटू सत्य आहे असंही एकनाथ शिंदे बोलले आहेत. आता uddhav thackeray यांच्या घरी जाणाऱ्या साड्या, परफ्यूम, गाडीचे पेट्रोल, खासगी विमानाची बिलं खरंच एकनाथ शिंदे यांनी भरलीत का? तर हे एकनाथ शिंदे, जुने शिवसैनिक आणि उद्धव ठाकरेंनाच माहीत. पण जर तसं नसेल तर nitesh rane म्हणाले तसं uddhav thackeray हे खरंच रंगमंचावर येऊन चर्चा करतील का? तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुम्ही neelam gorhe, nitesh rane आणि एकनाथ शिंदे यांच्या मताशी सहमत आहात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.